नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बिहारमधून. हो मित्रांनो, बिहारच्या निवडणुकीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पार. पण बिहारच्या निवडणुकीनंतर अचानक देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला बिहारच्या निवडणुकीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के तीन हजार पार होताना दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता बिहारच्या निवडणुकीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पार. पण बिहारच्या निवडणुकीनंतर अचानक देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा बिहारच्या निवडणुकीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के होणार आहे तीन हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला बिहारमध्ये या ठिकाणी एन डी एचं सरकार आहे आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर वर केंद्रात सुद्धा एन डी एचं सरकार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर सरकारला या ठिकाणी बिहारमध्ये परत यायचं असेल तर अशा परिस्थितीत महागाईला रोखणं गरजेचं होतं. याला अनुसरून या ठिकाणी सरकारने महागाईला नियंत्रणात ठेवले. महागाई सर्वात जास्त या ठिकाणी दिसून कशामुळे येतं तर ती कांद्यामुळं, आणि सरकारने कांद्याचा बाजारभाव हा बिहारमध्ये नियंत्रणात ठेवलाय. आता याच्यामुळं झालंय काय की बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून सरकारने कांद्यावरती नियंत्रण ठेवले, ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव सध्या कमी आहे. पण एक गोष्ट लक्षात तुम्हाला ठेवायला पाहिजे की बिहारच्या निवडणुका या अकरा नोव्हेंबरला संपणार आहे आणि बिहारच्या निवडणुका अकरा नोव्हेंबरला संपल्या आणि चौदा नोव्हेंबरला निकाल लागला की सरकारचं नियंत्रण हे पहिल्यासारखं राहणार नाही. शिवाय कांद्याचं उत्पादन यंदा घटले, उन्हाळ्यातील कांदा संपलाय, त्याचबरोबर जागतिक बाजारात कांदा जो आहे त्याची निर्यात या ठिकाणी वाढत आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारभाव वाढत आहेत. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होताना दिसत आहे. जो गॅप आपल्याला पंधरा नोव्हेंबर नंतर प्रचंड वाढताना दिसेल, म्हणजे बिहारच्या निवडणुका संपल्यानंतर. आणि तदनंतर जर कांद्याचा बाजारभाव हा बिहारच्या निवडणुका संपल्यानंतर लगेचच पंचवीसशे पार व तिथून दोन तीन आठवड्यात तीन हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं मत. मग लक्षात घ्या मित्रांनो, बिहारच्या निवडणुकींचा अडसर दूर झाला की आता कांदा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे तीन हजार पार. म्हणून तात्काळ कांदा विक्री थांबवा आणि पंधरा तारखेनंतर करा कांदा विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ मनापासून पाहिला असेल, आवडला असेल तर विनंती करतो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा मिळत राहतो या ठिकाणी सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड खूप खूप आभार.